अ, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगानं जे आहे की माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली अ, मुंबईमधील सर्व पोलीस स्टेशनला दर शनिवारी तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं आज अ, इथे तक्रार नि- निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, बरेचसे तक्रारदार, गैरतक्रारदार, अ, गैरअर्जदार आलेले आहेत आणि त्यांच्या तक्रारीवरती आपण विविध उपाययोजना करीत आहोत. त्याचबरोबर जे आहे की आज इथे अ, ज्यांचे अ, मुद्देमाल चोरीमध्ये किंवा हरवला हरवला होता, अशांचा मु- तपासातील जो प्राप्त मुद्देमाल परत देण्याचा पण आपण उपक्रम घेतलेला आहे. आज जवळपास वीस अ, लोकांचे म- मोबाईल जे आपण तपासामध्ये परत मिळाले होते, आपण ते अ, त्या संबंधित अ, फिर्यादींना दिलेले आहेत. अशाच प्रकारे अ, तक्रार निवारण दिवस आणि मुद्देमाल परत हा उपक्रम शंभर दिवसाच्या कृती आराखड्याच्या दरम्यान केला जाणार आहे. आणि या अनुषंगानं आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपली कुठली तक्रार असेल किंवा काय तर आपण अ, दर शनिवारी सकाळी अकरा वाजता पोलीस स्टेशनला यावं आणि त्याचबरोबर इतर वेळी सुद्धा जे आहे की अ, दररोज दुपारी चार ते सहा या दरम्यान अ, सर्वच वरिष्ठ अधिकारी यांना आपल्याला भेटता येईल. अ, नागरिकांच्या सोयीच्या अनुषंगानं जे आहे की माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस दल काम करत आहे.